चार महिन्याचे होते तेव्हा पप्पा वारले. आणि आणि अजून पप्पा वारल्यानंतर मग माझा तीन चार महिन्यात डिवोर्स झाला. तेव्हा नाही, मी कॉलच केला नाही त्या दिवसापासून सर. तुम्हाला लय बोलला ना, पैसे भेटणार नाही म्हणे, तुला जे करायचं ते करून घे म्हणे.
हां, हां. बरं.
म्हटलं नको देऊ म्हटलं. मी एवढंच बोललं, काहीच बोलले नाही. त्या दिवशीपासून मी कॉलच केला नाही त्याला आणि त्याने पण केला नाही.
लय हरामी असतात ताई. पुण्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर फसवणुका होत असतात.
तसंच आहे सर. मग काय करायचं मग म्हटलं सरांनी फोन लावला असेल, बरं विचारून बघू.
हं, हं, हं. जाणीव नसते हो त्यांना गरिबाची.
काय करू मग? हा बरं नाही आहे त्या दिवस दोन तीन दिवसापासून रूमवरतीच आहे.
अच्छा, अच्छा. तब्येत नाही बरोबर का?
हा, तब्येत नाही बरोबर.
मग तुमचे मिस्टर काय काम करताय?
नाही, मिस्टर नाही, भाऊ आहे.
तुम्हाला मिस्टर नाही का?
नाही, माझं लग्न झालं होतं.
हां.
एक पोरगी आहे. डिवोर्स झाला माझा.
अच्छा.
मग मी मम्मीकडेच राहते. मम्मी पप्पा नाही येत मला. मम्मी, आजी आणि मी आम्ही राहतो. घरात कोणी नाही कमवायला. मग इकडे आले मी कामाला. माझा एक चुलत भाऊ आहे. आम्ही आलो होतो.
बरं, बरं. मग आता तुम तुमचं घर कोण बघते? तुमचा भाऊ किंवा तुम्हीच बघताय का?
काय नाही, कोणी नाही, भाऊ नाही ना सर मला. एकटी आहे मग.
भाऊ नाही का?
हा, दोन बहिणी आहेत, ते तीन पण त्यांचं पण लग्न झालं. आणि मी एकटीच चालवते घर, कोणी नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. तुम्हीच बघताय का? आणि मुलं किती मोठी आहेत?
हा. नाही, मुलगी एकच आहे आता, आठ तीन वर्षाची आहे.
अच्छा, अच्छा. म्हणजे ती पण म्हणजे लहान असेल नाही का आणखी, म्हणजे कमवणारे तुम्हीच आहेत का?
हा, काय करणार सर मग? दीड वर्षाची होती तेव्हापासून कामाला येते.
अच्छा, अच्छा. म्हणजे घरामध्ये करणार सवरणार तुम्हीच आहेत का?
हो, म्हणजे पोरगी सात महिन्याची होती ना माझी, चार महिन्याची होती तेव्हा पप्पा वारले.
हां, हां.
आणि आणि अजून पप्पा वारल्यानंतर मग माझा तीन चार महिन्यात डिवोर्स झाला. तेव्हापासून मग पोरगीला टाकून शेतात कामाला जायचे. मग शेतात काय कधी मजुरी मिळते, कधी मिळत नाही. म्हणून इकडं आली मी. त्यांना ते फसवणूक केलं. आता बिगारी कामाला जात होती, पण त्या उन्हात आणि लई जड काम केल्यामुळे तब्येत बिघडली माझी. नाही जात आता दोन तीन दिवसापासून रूमवरच आहे.
अच्छा, अच्छा. दवाखाना वगैरे दाखवून द्यायचं, कारण का ह्या उष्णतेमुळे काही परिणाम होऊ शकतो.
हा.
चालेल ताई, काही हरकत नाही. बोलतोय मी त्यासोबत. मला बोललेला तो की करून टाकतोय म्हणून. म्हणून मी काय तुम्हाला रिटर्न कॉलच केला नाही.
नाही, काय नाही. हा, नाही ना, तुम्ही तुम्ही पण केला नाही आणि मी पण केला नाही.
मला वाटलं की पेमेंट वगैरे दिले असेल म्हणून ताई पण काही अडचणीमध्ये असतील कुठे काममध्ये म्हणून कॉल केला नाही.
हं.
म्हणून मी काही रिटर्न कॉलच नाही केला.
नाही ना सर, मला वाटलं म्हटलं सर फोन करतील, सांगितलं असेल म्हटलं तर फोन करतील, पण नाही म्हटलं करून बघू म्हटलं काय सांगता काय नाही म्हटलं.
हं, हं. नाही मला तो बोललेला करून टाकतोय म्हणून असं बोललेला तो मला.
नाही सर, लय हरामी आहे तो. मला मी बघ त्या म्हणजे गेली ना तिथं गेली मी ऑफिसमध्ये, म्हणाला म्हणे काय हे तुमचं म्हणे.
बरं.
म्हटलं काय नाही सर, म्हटलं मला अशी अशी अडचण होती म्हटलं, पैशाची गरज होती म्हणून मी काम सोडलं म्हटलं. म्हणजे माझ्या काकाची तब्येत बरी नाही होती. तर म्हटलं का पप्पाच्या जागावर काका म्हणजे पप्पाच राहतात ना. मग मी गेली गावाला, मी विचारून गेली होती म्हटलं सर मला गावाला जायचं आहे. हा म्हणे चालेल म्हणे. मग तिथलं सुपरवायझरला विचारलं, मग गेली मी गावाला गेली, तिकडनं आली. मग पैशाची गरज होती मला, मग मी बिगारी कामाला गेले. तितक्यात तो म्हणाला तू विचारून अं, थोडी कंपनी सोडली का? म्हटलं मला गरज होती सर म्हणून मी सोडली पैशाची. असं तसं बोलायला लागला. मग तुमचे पैसे आले आहेत म्हणे, सरांशी बोलून घ्या. म्हटलं कंपनीशी माझं काही घेणं देणं नाही, तुम्ही मला कॉन्ट्रॅक्टमधून आणलं होतं, तुमची जबाबदारी आहे म्हटलं पैसे द्यायची. नाही म्हणे कॉ तुम्हाला कंपनीने ॲक्सेप्ट नाही केलं होता म्हणे, असं म्हणे तसे म्हणे. आणि माझी पंचिंग विंचिंग सगळी चालत होती तिथं.
अच्छा.
हां, आणि मी ओव्हर टाईम करायची. म्हटलं ओव्हर टाईम केल्यावर मला थोडे पैसे म्हणजे पस्तीस रुपये तास होता तिथं ओव्हर टायमाला. मग दोनशे ऐंशी रुपये हजेरी होती आणि दोन घंटे केले दहा घंट्याला म्हणजे पन्नास रुपये वाढत होते दोन घंट्याला. <clears throat> पन्नास, हां पन्नास रुपये म्हणजे सत्तर रुपये, पस्तीस रुपये तास तर सत्तर रुपये. मग मी केले ओव्हर टाईम. मग केल्यानंतर मी निघून आले. तेवढ्यात त्याने तो म्हणाला पैसे भेटणार नाही म्हणे. म्हणे सरांनी नाही सांगितलं म्हणे असे तसे. आणि पहिले तो बोलला पैसे आले आहेत तुमचे, पण सरांशी बोलावं लागेल. मग आम्ही बिगारी कामाला गेलो होतो दोघं भाऊ. मग त्याने फोन केला, म्हणे सरांनी बोलावलं म्हणे. मग भाऊला म्हणाले जेवण बिगर जेवण करताना गेला तो, जेवण पण केला नाही तसंच गेला. काय सर म्हणे असा तसा. तो म्हणाला पैसे नाही भेटणार म्हणे असं तसं. म्हटलं मग भाऊ बोलला जाऊ दे. मग मी पण बोलले म्हटलं जाऊ दे रे गरीबाच्या म्हटलं पैशांवर तू काय म्हटलं इमारत नाही बांधून घेणार आहे, जाऊ दे म्हटलं, ठेव म्हटलं, नको म्हटलं पैसे नको देऊ, काहीच नको करू म्हटलं, नको देऊ. मी एवढंच बोललं. त्या दिवशीपासून फोनच नाही केला.
हं. गरिबाचे पैसे खाणार ताई माणूस कधी सुखी नाही राहत. त्याला पण कुठे ना कुठे खड्डा पडतच असतो.
हां, ते तर राहतं ना सर.
ते चार पाच हजारामध्ये का तो पण बिल्डिंग बांधू शकत नाही, पण त्याला पण अशी गरज पडेल ना, चार लाख चार हजाराचे चार लाख रुपयेचा खड्डा पडेल, माहिती आहे का?
मग मी तेच सांगितलं, म्हटलं मी मा माझं म्हटलं बाप नाही म्हटलं, म्हणून मला गरज होती, त्याच्यामुळे मी आले पैसे कमायला. पण बघ म्हटलं, माझे पैसे खाऊन ना तू कधी सुखी नाही राहणार म्हटलं. मी त्याला बोलली, बरोबर आहे ना सर, माझ्या जीवाला लागतं. मला आज एक रुपया जरी मोडला सर तरी माझ्या जीवाला लागतं. मी एवढ्या दिवसापासून प-
आपले आपले आपल्या गरिबाची अवस्था काय असते ताई ते मला पक्की माहिती असते, पण त्यांना माहिती नसते ना. ते जे कंपनीमध्ये आज तुमच्या माझ्यासारखे असे म्हणजे गरीब मुलं मुली असं काम करतात, त्यांच्या जीवावरती ते लाखो रुपये महिन्याला कमावतात, पण त्याला त्यांची जाणीव नसते.
हम्म. मी सर माहिती आहे का, आज तीन दिवस झाले, तीन दिवसापासून रूमला आहे. गोळ्या घेते दहा रुपयाचे, नंतर काही नाही करत, दवाखाना सुद्धा करत नाही.
चालेल ताई, तुम्ही दवाखाना वगैरे दाखवा सरकारी हॉस्पिटलला, काही पाच दहा रुपयाचे केस पेपर फाडायचं, वरून जेवण वगैरे करत जा. बोलतोय त्या काही पेमेंटचं काही इतकं डिप्रेशनमध्ये जायचं नाही, मनाला लागून काय घ्यायचं नाही.
हा.
चालेल, बोलतोय मी त्याच्यासोबत. हा
हा बोला सर, काहीतरी करा, मला लई गरज आहे पैशाची. उद्या रूम भाडा द्यायला सुद्धा पैसे नाही माझ्याकडे, एवढी अडचण आली आहे मला.
चालेल चालेल, बोलतोय मी. हम्म.
हो हो चालेल सर.
हो.
हा.
कॉल वगैरे रिसीव्ह करत नाही.
हा.
मी काय बोलतोय ऐकून घ्या. हॅलो.
हा बोला ना सर. गेले.
तुमचे शिक्षण काहीच झालं नाही का?
नाही ना.
म्हणूनच वाटतं तो वेड्यात काढतोय तुम्हाला.
हम्म.